आज जाफराबाद तहसील येथे तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आले. दादरच्या रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी म्हणून असे नाव देण्यात आले. हे आपण तहसील काय प्रांगणामध्ये जमलेलो आहोत आणि याच्या आपल्यासोबत पॅन्थरचे राजूभाई मगरे आहे, यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपलं म्हणणं कोणतं?
26 तारखेपर्यंत जर कधी दादरचं नाव चैत्यभूमी नाही झालं तर 26 तारखेला आमरण उपोषणाला मी बसणार. जोपर्यंत नाव देत नाही तोपर्यंत उठणार नाही.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आपल्या भारताला आहे आणि या सर्वांना संविधानाचा सुद्धा आदर करायला पाहिजे. त्याबद्दल
नाव द्यायला पाहिजे या सरकारने.
संविधानाबद्दल काय?
तेच तुम्हाला सांगितलं, आमची मागणी हीच आहे की नाव दादरला चैत्यभूमी झालं पाहिजे. बरेचसे जिल्ह्याचे नाव बदलले, ठाण्याचे स्टेशनचे नाव बदलले, पण बाबासाहेबाचं का बदलत नाही हा प्रश्न पडतो आम्हाला. गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, नाव का देत नाही बाबासाहेबाचं? या देशाचा बाप आहे बाबासाहेब.
ह्यापुढे येणाऱ्या काळात आपलं चैत्यभूमी हे नाव देण्यात यावं, न दिल्यास आपलं माध्यमातून काय आंदोलन छेडण्यात येईल का, काय कसं आपलं स्वरूप कसं असेल?
माझा जीव गेला तरी चालेल, पण मी उपोषण सोडणार नाही, उठणार नाही. जोपर्यंत नाव देत नाही तोपर्यंत उठणार नाही.
आपलं आमरण उपोषण असणार आहे.
हो, आमरण उठणारच.
त्या रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी असं नाव देण्यासाठी आपलं काय मनोगत आहे?
आमच्या तालुक्यातील जे तडफदार कार्यकर्ते राजू मगरे यांनी पवित्र उचललं की दादर स्टेशनचे नाव चैत्यभूमी हे झालेच पाहिजे आणि हे 26 तारखेला न झाले तर ते अमर उपोषण आंदोलन काही जे काही आपले मार्गाने लोकशाही मार्गाने ते पाठपुरावा करू दे. अहो, ज्या वेळेस मुख्यमंत्री अहिल्याबाई होळकरचं नाव अवघ्या 40 मिनिटात येतो, मग इथं नाव द्यायला 4 दिवसात काय झालं? परवाच्या घोषणा केली शिंदे, मुख्यमंत्री शिंदे यांनी तिथे एका सभेत बोलला की शिंदे साहेब म्हणाले की मी अहमदनगरचं नाव अहिल्याबाई होळकर नाव हे 40 वर्ष दुसऱ्याला नामांतर औरंगजेबचं नाव बदलायला, समजा औरंगाबादचं नाव संभाजीराजे बदललं आणि हे म्हणे मी 40 वर्षाचं नाव 40 मिनिटात बदलतो अहिल्याबाई होळकर, तर मग याला 4 दिवसात बदलायला काय झालं, असं आमची मागणी आहे. आणि मी RPIचा तालुका अध्यक्ष नात्यानं खंबीर पाठिंबा देत आहे तालुक्याच्या वतीने. दलित पॅंथर आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. राजूची मागणी योग्यच आहे, योग्यच आहे, योग्यच आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलेलं आहे आणि आमची जी मागणी आहे ही कायद्यानुसार मागणी आहे की जे चैतन्यभूमी आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनासाठी 6 डिसेंबरला जो समूह येतो आमचा सर्व त्या ठिकाणी, आणि म्हणून एक आमची अशी मागणी आहे की त्या मुंबई या ठिकाणी दादरला चैतन्यभूमी असं जे डॉक्टर बाबासाहेबांचं नाव देण्यात यावं, हे असं आमचा सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं मी.
शिंदे साहेबांनी 40 मिनिटात दिलं नाव, तुम्ही पाहिले ते पण व्हिडिओ, आणि मग इथं द्यायला काय झालं? नाव 40 मिनिटात बदललं आणि मग याला 4 दिवसात काय झालं बदलायला?